नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपण जे पाप करतो, पाप केलेलं कुठं जातं? लोक म्हणतात की आम्ही गंगेत जाऊन धुवून आलो, मग ते पाप गंगेला मिळालं. पण तसं नाही. बघा, हेच आपण जाणून घेणार आहोत की आपण केलेलं पाप ते कुठे जातं. बघा, एकदा एका ऋषीने विचारलं की लोक गंगेत पाप धुण्यात जातात, तर याचा अर्थ असं होतो की सर्व पाप गंगेमध्ये विरघळलं गेलं असेल आणि गंगा देखील पापी बनली असेल. पण गंगा तर पापी नाही आहे, मग हे पाप कुठं जातं हे जाणून घेण्यासाठी त्यांनी तपश्चर्या सुरू केली. कठोर तपश्चर्या केल्यामुळे देव प्रसन्न झाले. देव त्या ऋषीसमोर प्रकट झाले. ऋषींनी देवांना विचारले, हे देवा, सर्व लोक गंगेमध्ये आपले पाप धुण्यासाठी येतात, मग ते धुतलेलं पाप कुठं जातं? भगवान म्हणाले, चला आपण त्या गंगेला जाऊन विचारूया. ते दोघे गंगाजवळ गेले आणि म्हणाले, हे गंगे, इथे सर्व लोक येऊन त्यांचे पाप धुतात, ते सर्व पाप तुझ्या पाण्यात मिसळले आहे, तर मग आम्हाला सांग की तू सुद्धा आता पापी झाली आहेस का? तर गंगा म्हणाली, मी का पापी होईल? मी तर सर्व पाप घेऊन समुद्राला अर्पण करत आहे. आता लोक समुद्राकडे गेले आणि समुद्राला विचारले, हे समुद्र देवता, गंगा म्हणाली की ती तिचे सर्व पाप तुम्हाला येऊन अर्पण करते, याचा अर्थ असा की आपण देखील पापी झाला आहात का? समुद्र म्हणाला, मी पापी कसा असेन? मी ते सर्व पाप घेतो आणि त्याची वाफ बनवून त्या ढगांना देऊन टाकतो. आता ते लोक ढगांकडे गेले आणि म्हणाले, हे ढगांनो, ज्या समुद्राने जे पाप गंगेकडून घेतले त्याने वाफ बनवून तुम्हा ढगांना दिले आहे, तर आता याचा अर्थ असा की आपण पापी आहात का? ढग म्हणाले, मी कसा पापी होईन? मी तर सर्व पावसाच्या रूपाने पृथ्वीवर पाठवतो. या पावसामुळे शेतात पीक येते. हे उपजलेले पीक अन्न म्हणून सर्व लोक खातात. हे अन्न ज्या मानसिकतेने पिकवले जाते त्यांना त्याच वृत्तीने त्यांना ते प्राप्त होते. आणि ज्या मानसिकतेने माणसाकडून खाल्ले जाते त्याच मानसिकतेचा मनुष्य बनतो. त्यानुसार मानवी मानसिकता तयार होते. कदाचित म्हणूनच म्हणतात, जो जैसे खाए अन्न वैसा बनता है उसका मन. म्हणूनच अन्न हे ज्या वृत्तीने मिळवलं जात असतं आणि ज्या मानसिक स्थितीने खाल्लं जात असतं त्या माणसाचे विचार बनत जातात. याकरता अन्न नेहमीच देवाचे नाव घेत घेत आणि शांत मनस्थितीत खावे. आणि जे धान्य खरेदी करणार ते पैसे प्रामाणिकपणे कमावलेले आणि परिश्रमाचे असले पाहिजेत.
अन्न ग्रहण करण्यापूर्वी करावयाची प्रार्थना. हे देवा, हे अन्न तुझ्या चरणी अर्पण करून तुझा प्रसाद या भावनेने मी ग्रहण करत आहे. या प्रसादातून मला शक्ती व चैतन्य मिळू दे. बघा, म्हणूनच आपले गुरुमाऊली सांगतात की परान्न कुणाचे घेऊ नये आणि ज्यावेळेस आपल्या परान्न घ्यायची वेळ येईल त्यावेळेस आपण ते परान्न खाताना आपण गायत्री मंत्र म्हणावा. शक्यतो फुकट हे परान्न कधी कुणाचे घेऊच नाही, पण जर तशी वेळ आली तर आपण गायत्री मंत्र म्हणून आपण ते अन्न घ्यावे. अन्न करता शिजवताना म्हणजेच स्वयंपाक करताना चप्पल घालू नये. तसेच स्वयंपाक करताना नामस्मरणातच आपण तो बनवला पाहिजे. तर ही होती थोडीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.